हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स मेट्रोमध्ये कसा होता, मला काय वाटलं, काय म्हणजे त्यातनं माहिती देण्यासारखं काय आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरंच खूप छान एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला मेट्रोचं एंट्रन्स दाखवलं, मेट्रो ऑफिसचं एंट्रन्स दाखवलं. त्यानंतर साईडलाच लगेच तिकीटची सुविधा होती, तिथे ऑनलाईन पेमेंट वगैरे सुद्धा होतं. मी शिवाजीनगर ते PCMC प्रवास केला. मला साधारण सगळ्यांना 30 रुपये तिकीट लागलं. शिवमचं सुद्धा फुल तिकीट लागलं आहे मला तर. आणि खरंच तिथे खूप स्वच्छता आहे, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत्या. आणि इथे पायऱ्यांची सुद्धा सुविधा होती, त्यानंतर लिफ्टची सुविधा होती आणि एलिव्हेटरची सुद्धा सुविधा होती. इथे जर माझं प्रोनाऊन्सिएशन चुकीचं झालं असेल तर फिरत्या जिन्याची सुद्धा सुविधा होती. त्यानंतर इथे सिक्युरिटी चेक अगदी व्यवस्थित होतं. तुमचं तिकीट स्कॅन केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही. जे जितके पर्सन आहेत तेवढ्यांचं तिकीट स्कॅन होतं आणि त्यानंतर तुम्हाला तिथून पुढे जाता येतं. ती एक सुविधा आहे. विदाऊट तिकीट कुणीही मेट्रोपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यानंतर हा खूप दिवसानंतरचा एक्सपिरियन्स होता, खूप मस्त वाटत होतं. शिवमसुद्धा छान एन्जॉय करत होता. शिवमसाठी आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतली होती. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, अगदी चकाचक आहे. खरं तर हे नवीन आहे म्हणून नाही, पण आता बरेच दिवस झालेले आहेत याला. तिथे साधारण 5 ते 10 मिनिटाला प्रत्येक वेळेस तिथे मॉप मारून स्वच्छता करून घेतली जाते. फक्त इथेच स्टेशनवर नाही, पण मेट्रो जेव्हा इथून निघते त्यावेळेसुद्धा क्लीन केली जाते आणि तिथून परत निघते त्यावेळेसुद्धा ती क्लीन केली जाते. इथून साधारण 2 वेळा आम्हाला या फिरत्या जिन्यावरनं खाली जायला लागलं, कारण इथे शिवाजीनगरला भुयारी मार्गाने आहे ही मेट्रो, त्यामुळे. आणि इथलं सगळं इंटेरियर पण खूप सुंदर केलेलं आहे, बऱ्यापैकी खूप छान आहे. आणि पूर्ण सेक्शन फुल ACमध्ये आहे बरं का. आता तुम्ही समोर बघू शकताय, प्रत्येक वेळेस ते मॉप मारून क्लीन करतात आणि प्रत्येक 10 मिनिटाला, साधारण 10 मिनिटा ते 7 मिनिटाला, प्रत्येक 7 मिनिटाला इथून मेट्रो आहे. PCMC ते शिवाजीनगर त्या भागामध्ये तुम्ही कुठेही प्रवास करू शकतात. तिकीट 10 रुपये आहे. त्यानंतर मला अजून काही गोष्टी आवडल्या, जसं की इथे तुम्ही बघू शकताय स्वारगेटपासून आहे ही खरं तर. स्वारगेटपासून तर PCMCपर्यंत आहे. आणि इथे अगदी व्यवस्थित मॅप दिलेला आहे. आत्ता आपण कुठे आहोत किंवा कुठे थांबणार आहोत, कोणतं गेट उघडणार आहे, कोणतं गेट बंद राहणार आहे, याची सविस्तर अगदी व्यवस्थित माहिती दिलेली असते इथे.
आणि गेटपासून थोडंसं लांबच उभं राहायचं असतं. एक टाईम लिमिट आहे, त्या लिमिटमध्ये दरवाजा लगेच बंद होतो. आणि ही सुविधा मला छान वाटली, कारण त्यामध्ये स्टॉप कोणते आहेत, कोणत्या ठिकाणी उतरायचं आहे किंवा आत्ता आपण कुठे आहोत किंवा कुठे पोचतो आहे, हे सगळं अगदी व्यवस्थित दिलेलं होतं. आपल्याला स्वतःला लक्ष देत राहावं लागत नाही. बऱ्याच वेळा मला जागा नाही मिळाली, पण त्यानंतर काही स्टेशन गेल्यानंतर व्यवस्थित जागासुद्धा मिळाली. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचे छोटे छोटे व्हिडिओ मी शूट करून ठेवले, बघू शकताय.
O
छान ना?
Ba Da U Shwa S
कोणाला पाहिजे? हे काय आहे? Shivam, काय आहे?
Metro.
Metro.
B
मे
U
मे ट्रो ट्रो.
M U Two.
त्यानंतर तुम्ही प्रवास पुण्यातनं ज्यावेळेस प्रवास करत असतात त्यावेळेस तुम्हाला फक्त गाड्या, ट्रॅफिक, रस्ते, इमारती, हायवे या सगळ्या गोष्टी दिसतात. पण तुम्ही ज्यावेळेस मेट्रोने प्रवास करतात त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टींसोबत तुम्हाला पुण्यातला निसर्ग, पुण्यातलं वातावरण, पुण्यातली हिरवळ, पुण्यातली झाडं हे सगळंसुद्धा अनुभवायला मिळतं. कारण हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे म्हणून की काय मला माहीत नाही, पण ज्यावेळेस रोडने जातो त्यावेळेस आजूबाजूला फक्त गाड्या गाड्या गाड्याच एवढंच दिसतं. पण आता तुम्ही आत्ता समोर जे दृश्य बघताय ते सुद्धा पुण्यातलंच आहे आणि इतके सगळी झाडं पुण्यातच आहेत ह्या गोष्टीवरती फार कमी विश्वास बसतो. खरं तर काही जागा आहेत ज्या मिलिटरी एरियामध्ये आहेत, त्या जागा आहेत जिथे अजून कोणत्याही झाडांना वगैरे धक्का लागलेला नाही आहे. खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी बघूनसुद्धा आणि इतक्या सेफली आपण पोचतो ना एखाद्या जागेवरती, अगदी मस्त छान सुंदर एक्सपिरियन्स तुम्ही म्हणू शकताय. त्यानंतर सेफ्टीबद्दलसुद्धा तुम्हाला म्हटले होते मी की काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मोजून 4 ते 5 डबे होते जिथे तुम्हाला लास्ट कोणीतरी बसलेला आहे ते दिसतंय, तो लास्ट डबा आहे. आत्ता इथे ह्या स्टॉपला थांबलो आहे, पण तो दरवाजा उघडणार नाही हे त्या दरवाजाच्या साईडला मेन्शन केलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला आपण इथे थांबलो आहे आणि इथे दरवाजा उघडणार आहे हे सुद्धा अगदी व्यवस्थित मेन्शन केलेलं आहे. ही एक सेफ्टीची गोष्ट आहे आणि प्लस पॉईंट त्यात असा की त्या साईडचा दरवाजा उघडतच नाही, म्हणजे चुकून तो दरवाजा उघडा राहिला आहे आणि कोणीतरी चुकून त्या बाजूला गेला आहे असं अजिबात होत नाही. आणि तिथे फुल AC होता, त्यामुळे अतिशय शांत असं वाटत होतं. शिवाजीनगर ते PCMC फक्त 20 मिनिटाचा प्रवास आहे. पटकन झटपट यायचं असेल तर मेट्रोचा प्रवास अतिशय उत्तम आहे. आत्ता आम्ही PCMC जवळ आलेलो आहे. त्यानंतर मी तुम्हाला जे लास्टला सांगितलं होतं ते मी तुम्हाला आता दाखवते. म्हणजे एका साईडचा दरवाजा उघडतो आणि एका साईडचा नाही, हे कुठे मेन्शन केलेलं असतं त्यांनी. तर तुम्ही आता इथे बघू शकताय की आपण इथे थांबलेलो आहे. हे दरवाजे उघडतायत, हे मराठीत आणि इंग्लिशमध्ये दोन्हींनी लिहिलं आहे. आणि तिथे दरवाजावरती रेड कलरची फुली होती, म्हणजे हा दरवाजा उघडणार नाही आहे. तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता, मस्त वाटलं. तुम्हीही मेट्रोने प्रवास केलेला असेल तर कमेंटमध्ये हे कमेंट करून मला नक्की सांगा. आम्ही सहजच एका कामासाठी गेलेलो, तर ते काम करून येताना आम्ही मेट्रोने म्हटलं चला सहजच प्रवास करून बघूयात. तर बघू शकताय, मग इथे उतरून मेट्रो आम्हाला सोडून पुढे गेली. प्रत्येक 7 मिनिटाला मेट्रो येते असं तिथल्या गार्डचं म्हणणं होतं. त्यानंतर अजून छोट्या बारीक निरीक काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मला आवडलेल्या ह्या गोष्टी, प्लॅटफॉर्मपासून ही पूर्ण येल्लो रेष ओढलेली आहे आणि पिवळ्या रेषेच्या मागे थांबा. इथे फक्त महिलांसाठी जागा आहे किंवा इथे विशेष या व्यक्तींसाठी जागा आहे, तिथे अगदी स्पष्टपणे मेन्शन केलेलं होतं. आणि प्लॅटफॉर्मसुद्धा अगदी सुंदर स्वच्छ असा ठेवलेला होता. प्रत्येक वेळेस जेव्हा मेट्रो येते त्यावेळेस ती क्लीन केली जाते, हे मी मागच्याच याच्यात तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय, इथे हँडिकॅपसाठी जागा आहे, म्हणजे प्रत्येक डब्याच्या ठिकाणी या स्पेशल गोष्टी आहेत. आणि ज्या मेट्रोत आम्ही आलो होतो ती मेट्रो बरोबर 7 मिनिटांनी परत निघाली. मस्त एक्सपिरियन्स आहे. तुम्ही जर पुण्यात नवीन काही ट्राय करणार असाल, खरं तर मला देहू रोडला जायचं होतं. शिवाजीनगर ते देहू रोड 10 रुपयाचं तिकीट आहे फक्त. आणि शिवाजीनगर ते PCMC metro ticket 30 रुपये आहे. पण पैशांमध्ये कम्पेअर करण्यापेक्षा अनुभव, एक्सपिरियन्स काहीतरी वेगळा घ्यायचा म्हणून आम्ही आलेलो होतो. थोडासा वेळ होता, म्हटलं आपण हा एक्सपिरियन्स घेऊ शकतो, कारण पुण्यात मेट्रो बरीच वर्ष आहे पण आम्ही कधी मेट्रोने प्रवास केलेला नाही आहे, त्यामुळे मग हा एक्सपिरियन्स घ्यायचा होता.
त्यानंतर आम्ही लिफ्टने खाली आलो. इथेसुद्धा सेम हे होतं की तिकीट स्कॅन करायचं, तिकिटावरती बारकोड येतो एक, तो स्कॅन करायचा आणि मग बाहेर पडायचं. सुविधा अगदी बेस्ट आहे. तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल तर मेट्रोने अवश्य प्रवास करा. जर वेळ भरपूर असेल, पैसे कमी असतील तर तुम्ही रेल्वेने प्रवास करू शकताय, काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर एक छोटंसं फोटो सेशन केलं, पण सिस्टीम तुम्ही बघू शकताय. असं तिकीट स्कॅन करायचं आहे, त्यानंतर मग एक व्यक्ती जाऊ शकते. नाहीतर तुम्ही त्या स्कॅनरच्या पुढे आलात, म्हणजे एक तिथे सेन्सर आहे, विदाऊट तिकीट स्कॅन करता जर तुम्ही आले तर ते ॲटोमॅटिक लॉक होतं. त्यानंतर एक छोटंसं फोटो सेशन केलं. शिवमने बघितलं, ते आम्ही बघितलं नव्हतं. हे समोर ठेवलेलं आहे मी मेट्रोने प्रवास केला म्हणून, तर ते शिवमने मला दाखवलं आणि मग तिथे फोटो काढण्यासाठी गेलो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.